आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजची बातमी.
नेज तालुका हातकणंगले येथे तीन दिवसीय ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याची दिंडीने सुरुवात करण्यात आली. या दिंडीची सुरुवात सरपंच दीपाली गोंधळी यांच्या हस्ते करण्यात आले. वीणापूजन हबप नागेश खाडे महाराज व हबप हंबीरराव आडके महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. दीपप्रज्वलन पोलीस पाटील पांडुरंग कुंभार यांच्या हस्ते करण्यात आले. कलशपूजन संजय सुतार, दीपक शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. दैनंदिन कार्यक्रमामध्ये काकड आरती, नाट्यभजन, ज्ञानेश्वरी ग्रंथवाचन, प्रवचन, हरिपाठ, कीर्तन, भजन करण्यात आले. यामध्ये व्यासपीठ चालक म्हणून माणिक गाडगे महाराज होते. प्रवचन हबप विकास खांडेकर महाराज व प्राध्यापक डॉक्टर चंद्रकांत पोद्दार यांचे झाले. तर कीर्तन हबप तुकाराम हजारे महाराज, हबप विनायक चौगुले महाराज यांचे झाले. काकड आरती हबप मार्तंड मगदूम महाराज, राणे महाराज, हबप विठ्ठल चौगुले महाराज, हबप पाटील महाराज यांनी काकड आरती घेतली. मृदुंगाचार्य आकाश परमाणे, हबप देवदास सुतार महाराज लाभले. सोहळ्याच्या तिसऱ्या दिवशी हबप माणिक घाडगे महाराज यांच्या काल्याचे कीर्तन झाल्यानंतर हनुमान मंदिरापासून दिंडी सोहळ्याची सुरुवात करण्यात आली. टाळ मृदुंगाच्या गजरात पारंपरिक वेशभूषेत डोक्यावरती तुळशी वृंदावन घेऊन गावातील प्रमुख मार्गावरून ही दिंडी काढण्यात आली. या दिंडीमध्ये सर्व धर्मीय पुरुष व महिला वारकरी मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होत्या. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.